सर्वांना नमस्कार. राम सिया की प्रेम कहाणी या स्टोरीचे 30 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. राम सियासोबत फ्रेंडशिप करेना म्हणून सियानं आता खूप रागातच नदीतच उडी घेतली आणि राम घाबरला. त्यानं नदीमध्ये उडी घेतली, तिला वाचवली आणि त्यानं तिच्या शरीरातलं पाणी बाहेर काढलं. तरीही सिया शुद्धीत येत नव्हती. तिचे श्वास बंद पडले होते आणि आता तिला कृत्रिम श्वासोच्छवास देण्यासाठी रामला तिच्या तोंडात तोंड घालण्याशिवाय पर्याय नव्हता. रामनं आता खूप विचार केला, पण तो तिला अशीच मरू देणार नव्हता. जर तिला काही झालं असतं तर राम स्वतःला आयुष्यभर माफ करू शकला नसता. आणि त्यानं आता त्याचे डोळे घट्ट मिटून घेतले, तिचे दोन्ही गाल त्याच्या हातात पकडले आणि तिच्या तोंडात तोंड घातलं. तिच्या ओठांना त्याचे ओठ भिडले तशी रामच्या अंगात एक कळ उठली आणि तो पटकन तिच्यापासून दूर झाला. पुन्हा त्यानं तिच्या चेहऱ्याकडे पाहिलं तर ती तशीच निपचित पडली होती. आणि राम म्हणाला, नाही राम, हे चूक आहे. हे तू काय करतोस? तिला जेव्हा हे समजेल तेव्हा तिला काय वाटेल? ती तुझ्याबद्दल काय विचार करेल? तू तिचा गैरफायदा घेतला असं तर वाटणार नाही ना तिला? राम खजील झाला आणि त्यानं तोंड फिरवलं. पुन्हा त्याला सिया आठवली, जीव देईन म्हणणारी. आणि राम पुन्हा स्वतःशीच म्हणाला, पण तिनं हे सगळं माझ्यासाठी केलं आणि मी तिला असं मरणाच्या दारात सोडू शकत नाही. तिला काही झालं तर मी स्वतःला आयुष्यभर माफ करू शकत नाही. असं म्हणून राम आता पटकन तिच्याजवळ गेला. त्यानं खूप आवेगानं तिच्या तोंडात तोंड घातलं आणि त्याचे श्वास तिला दिले आणि बाजूला झाला. आता तो तिच्या शुद्धीत येण्याची वाट पाहत होता. पण थोड्या वेळानं तिनं तिच्या पापण्या उघडल्या आणि तिच्या शरीराची हालचाल झाली आणि राम आनंदित झाला, तिच्या जीवाचा धोका टळला होता म्हणून. पण त्यासाठी त्यानं जे काही केलं होतं ते आठवून तो पुन्हा शरमून गेला होता. आणि त्यानं तिच्याकडे तोंड फिरवलं आणि उभा राहिला. पण त्याच्या आतमध्ये बरंचसं काही बदललं आहे असं त्याला जाणवलं. ती उठली आणि स्वतःला जिवंत बघून ती चकित झाली आणि पुन्हा रडायला लागली आणि त्याला म्हणाली, राम, तू वाचवलंस का मला? का वाचवलं? मरू द्यायचं होतं ना मला? राम चिडून म्हणाला, सिया, हा काय मूर्खपणा आहे? तू वेडी आहेस का? तुला काही झालं असतं तर? असं म्हणून तो गप्प झाला. ती म्हणाली, मला काही झालं असतं तर म्हणजे काय झालं असतं राम? तुला काय फरक पडला असता जर मला काही झालं असतं तर? का वाचवलंस तू मला राम, सांग. राम म्हणाला, तुला काही झालं असतं तर तुझ्या घरच्यांचं काय झालं असतं याचा विचार केला नाही का तू? वेडपटासारखं लगेच उडी मारून रिकामी झाली तू.
का सिया, असं का केलं तू? आणि आता सिया गप्प बसली. तिला आता खूप वाटत होतं की त्याला सांगावं, राम मी तुझ्यावर प्रेम करते, पण हे ऐकून तो कसा रिॲक्ट होईल हे तिला माहीत नव्हतं. कदाचित तो कायमचं तिचं तोंड पाहणार नाही असंही तिला वाटलं, म्हणून ती आताही गप्प बसली. आणि राम तिच्यावर शंका घेत म्हणाला, सिया फक्त फ्रेंडशिपसाठी तू हे केलंस का, सांग. मग आता सिया काहीच न बोलता गुपचूप टेंटकडे गेली आणि राम तिच्या पाठीमागून गेला. आणि तिला वाटलं की तो नाहीच तिच्याशी फ्रेंडशिप करणार आणि ती रागारागातच तिची बॅग भरत होती. राम म्हणाला, हे काय करतेस तू, तू कुठं निघालीस? सिया म्हणाली, मी निघाले घरी, आता मला इथं थांबायचं नाही. तो म्हणाला, तू वेडी आहेस का, एकटी कशी जाशील? सिया म्हणाली, हे बघ राम, तू माझी काळजी असल्याचं नाटक करू नको, समजलं? मी कशीही जाईन, तुला माझी काळजी करण्याचं काहीच कारण नाही. आणि आता मी पुन्हा तुला माझ्याशी फ्रेंडशिप कर असं कधीच म्हणणार नाही. मी हरले तुझ्यासमोर, असं म्हणून गुड बाय म्हणून ती निघाली. राम तिच्या मागे मागे, अगं थांब सिया, सिया थांब तरी, ऐक माझं, असं म्हणत निघाला होता. सिया जंगल आहे, एकटी जाऊ नकोस. तरीही सिया म्हणाली, असू दे, होऊन होऊन काय होईल, वाघ सिंह येईल आणि मला खाऊन टाकेल हो ना? आणि तो वाघ सिंह परवडला तुझ्यापेक्षा, पण तू नाही परवडला. आता ना मी त्यांच्याशीच मैत्री करणार, पण तुझ्याशी नाही करणार. निदान ते डरकाळे तरी फोडतात, पण तू मुका आहेस मुका. इतकी तुझ्यासाठी नदीत उडी घेतली, थोड्या का असेना पण मंदिराला प्रदक्षिणा घातल्या, पण काही फायदा नाही. आता फास लावून घेऊ का मी तुझ्यासमोर? म्हणजे मग मी खरंच मेल्यावर तू माझ्याशी फ्रेंडशिप करशील? काही नाही, दगडावर डोकं आपटून उपयोग नाही. एक वेळ दगडाला पाझर फुटेल, पण तुला पाझर फुटणार नाही. मीच मूर्ख आहे जी याच्याशी फ्रेंडशिप करण्यासाठी मरायला लागली आहे.
मला काही झालं असतं तर माझ्या आईनं काय केलं असतं? आणि तू माझ्या मागे मागे अजिबात यायचं नाही, समजलं?
असं सिया तिच्या पाठीमागे येणाऱ्या रामला मागे वळून रागात म्हणत होती. राम मागे मागे सरकत होता आणि सिया त्याला पुढून पाठीमागे दाबत होती. तो म्हणाला, अगं ऐक, अशी एकटी नको जाऊ, घनदाट जंगल आहे चारही बाजूंनी, आपण सगळे उद्या जाणार आहोतच. सिया रागात म्हणाली, पण मला आता इथं तुझ्यासोबत एक क्षण राहायचं नाही. अशी ती रामला तन तन करत होती. रामला आता तिचं हसायलाच येत होतं. आणि आता सिया बोलत बोलत रामला शिव्या घालत गेली आणि रस्ता भटकली. तिच्या लक्षात आलं की आपण रागारागातच खूप जंगलात घुसलो आहे. तिने आता तिच्या आजूबाजूला पाहिलं तर घनदाट जंगल होतं, फक्त एक छोटी पायवाट होती आणि तिला विचित्र आवाज यायला सुरुवात झाली. सिया आता खूप घाबरली आणि पुन्हा तिला आठवलं की आई म्हणायची, असं घाबरलं की रामाचं नाव घ्यायचं. आणि तिनं राम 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 असा जप सुरू केला. आणि पुन्हा तिथल्याच एका झाडीत एका सशानं उडी घेतली आणि सिया तिथंच बॅग टाकून खूप ओरडत माघारी धूम पळाली आणि समोर असलेल्या एका व्यक्तीला धडकली.
आता पुन्हा घाबरली आणि डोळे झाकूनच ओरडायला लागली. आणि नशीब तो राम होता आणि तो तिला म्हणाला, सांगत होतो ना तुला जाऊ नकोस, तरी आलीस ना, आता चल. माझ्यापेक्षा तुला वाघ सिंह चांगला वाटतो का? मग त्यांच्याशी फ्रेंडशिप करत बस आणि मग तो तुला फ्रेंडशिपचं रिटर्न गिफ्ट म्हणून डायनिंग टेबलवर घेऊन बसेल. आणि सियाला तर आता घाम फुटला होता आणि ती म्हणाली, राम इथे मी घाबरले आहे आणि तुला जोक सुचतोय का? राम म्हणाला, अक्की तूच एक सगळ्यात मोठा जोक आहेस माझी आई, आता चल गुपचूप, नाहीतर तुझ्यासोबत मी सुद्धा वाघ आणि सिंहाचा डिनर बनेल. आणि सिया म्हणाली, राम माझी बॅग ती तर तिथेच राहिली. राम म्हणाला, आता राहू दे तिथेच, तुझ्या कपड्यांचा उपयोग वाघ आणि सिंहाच्या बायकोला होईल ना. सिया आता थोडंसं हसली आणि म्हणाली, प्लीज प्लीज राम, आण ना माझी बॅग, हवं तर मी तुझी माफी मागते ना. राम म्हणाला, माफी मागायची गरज नाही, पण आता पुन्हा असा वेडेपणा करणार नाही असं प्रॉमिस कर. मग सिया म्हणाली, पक्कावाला प्रॉमिस. मग राम म्हणाला, तू इथेच थांब, मी तुझी बॅग घेऊन येतो. तशी ती त्याला लगेच चिकटली आणि म्हणाली, नाही बाबा, मी इथे एकटी नाही थांबणार, तू तिकडे गेला आणि इथे मला काही झालं तर मी सुद्धा तुझ्यासोबत येणार. असं म्हणून ती त्याच्यासोबत निघाली. मग तिची बॅग घेतली आणि तो टेंटकडे गेला. मग सियाला भूक लागली होती. तिने तिच्या बॅगमधून बिस्किट पुडे काढले आणि रामला म्हणाली, तू खाशील का राम? तो हसला आणि लगेच तिच्या हातातून बिस्किट घेतलं आणि म्हणाला, तू तर मरणाला घाबरत नाहीस ना, मग उपाशी राहून मरायला काय हरकत आहे ग सिया? आणि सिया आता त्याच्या शेजारी येऊन बसली आणि बारीक तोंड करून म्हणाली, नाही बाबा, मला भूक सहन होत नाही. एक वेळ मी रेल्वेसमोर उडी मारून मरेल, नदीमध्ये मरेल, पण उपाशी मरणार नाही. राम आता खूप हसला आणि म्हणाला, वेडी आहे एक नंबरची ही मुलगी. चल तुला एक जोक सांगतो. एकदा काय झालं, एक माणूस टिफिन पॅक करून निघाला होता आत्महत्या करायला रेल्वेखाली, कारण त्याचं बायकोसोबत भांडण झालं होतं ना म्हणून. मग त्याला काही माणसांनी अडवलं आणि विचारलं, अरे कुठे निघाला आहेस? तर तो म्हणाला, मी निघालोय आत्महत्या करायला. मग ती माणसं म्हणाली, मग तू टिफिन कशाला घेऊन निघाला आहेस? तर तो माणूस म्हणाला, मग रेल्वे येईपर्यंत मी उपाशी मरू का? आणि आता हे ऐकून सिया खूप हसायला लागली आणि हसता हसता तिने खूपच लाडात रामच्या खांद्यावर तिचं डोकं टेकवलं. तसा राम घसा साफ करून थोडंसं बाजूला सरकला आणि सियानं सुद्धा जीभ चावली. आणि मग त्यानं एका बिस्किटाचे दोन तुकडे केले आणि अर्धा तुकडा तिला देत म्हणाला, फ्रेंड्स. आणि हे ऐकून सियाचा तर स्वतःच्या कानावर विश्वासच बसेना. ती म्हणाली, काय म्हणालास राम, पुन्हा बोल. राम म्हणाला, फ्रेंड्स. सिया पुन्हा त्याच्या तोंडाकडे दुसरा कान करत म्हणाली, राम या कानात पण बोल ना एकदा. राम पुन्हा थोडा हसला आणि म्हणाला, फ्रेंड्स.
आणि पुन्हा एकदा सिया म्हणाली, राम अजून एकदा बोल ना. राम आता चिडला आणि तिला एक हलकी चापट लावली आणि म्हणाला, फ्रेंड्स आता घे, नाही तर तुला बोलणार नाही. आणि ती म्हणाली, नाही नाही घेते ना, असं म्हणून त्याचं ते अर्ध बिस्किट तिनं हातात घेतलं. पुन्हा त्याचा आणखीन एक तुकडा करून त्याला रिटर्न केला आणि म्हणाली, फ्रेंड्स thank you Ram, माझी नदीत मारलेली उडी वाया नाही गेली म्हणायचं. राम म्हणाला, पण पुन्हा जर असं काही केलं तर याद राख, जर तुला काही झालं असतं तर भूत होऊन माझ्या मानगुटीवर बसली असतीस, म्हणून आता मी ऐकतोय तुझं. सिया थोडीशी हसली आणि मनात म्हणाली, फ्रेंडशिपऐवजी लवशिप मागितली असती तर बरं झालं असतं, कारण आता इतक्याच विनंत्या त्याला लव कर म्हणून करावं लागणार. पण प्लीज प्लीज राम, आता लवकर लवकर असं म्हणून ती एकटीच हसत होती. मग आता ती म्हणाली, राम आज मी खरंच खूप खुश आहे, घरी गेल्यावर मी सगळ्यांना पार्टी देणार आहे. राम म्हणाला, खरंच इतका आनंद झालाय तुला? सिया म्हणाली, हो. मग तुला माहीत नाही तुझ्या फ्रेंडशिपसाठी मी किती तरसत होते. राम म्हणाला, अगं पण फ्रेंडशिप म्हणजे वेगळं काय असतं, एकमेकांशी बोलणं, काळजी घेणं, आणि हे तर मी करतच होतो की, तरीही तुला वेगळं फ्रेंडशिप का करायची होती काय माहीत. ती म्हणाली, पण तू रुसला होतास ना, आणि ते मला खटकत होतं. माझी चूक झाली राम, मी तुला चुकीचा समजले, पण माझा तरी काय दोष होता, मला ओमनं मिसगाईड केलं होतं आणि मला तुझ्यासारखा मित्र गमवायचा नव्हता, म्हणून मी हे सगळं केलं. मग आता ट्रेक करून सगळे आले. सियानं कीर्तीला सांगितलं की रामनं पुन्हा फ्रेंडशिप केली म्हणून. आणि कीर्ती म्हणाली, व्हेरी गुड, आता लवकरच तो तुझं प्रेमही कबूल करेल. आणि तो दिवसही तसाच गेला. पुन्हा सगळे मुंबईत आले. कॉलेज सुरू झालं. दुसऱ्या दिवशी सिया खूप खुश दिसत होती आणि राम तिच्यासोबत नव्हता. आणि ओमनं आता पुन्हा सियाला त्रास द्यायचं ठरवलं. तो तिच्यासमोर आला आणि पुन्हा त्याने तिचा रस्ता अडवला. आणि आता पाठीमागं बघून सिया म्हणाली, अरे राम तू आलास का? तसा मात्र ओम धूम पळून गेला. आणि सिया खूप हसायला लागली. काही दिवसातच त्यांच्या फर्स्ट सेमिस्टरच्या एक्झाम आल्या. पुन्हा सगळे अभ्यासात गुंतले. परीक्षा झाल्या. कॉलेजला दिवाळीची सुट्टीही लागली. राम सिया असेच फोनवर बोलायचे, एकमेकांशी सगळ्या गोष्टी शेअर करायचे. आणि त्या दिवसानंतर मात्र ओमनं सियाला पुन्हा त्रास दिला नाही. राम आणि सिया एकत्र बसमधून येताना दिसले की ओम त्यांचा रस्ता बदलायचा. सियाला आता खूप हसायला यायचं आणि ती म्हणाली, राम तुझ्या हातामध्ये खूपच जादू आहे रे. इतक्या वेळा मी कानाखाली वाजवल्या ओमच्या, पण त्याला काहीच फरक पडला नाही, पण तुझ्या एका चापटीतच तो लगेच सुधारला. आणि राम म्हणाला, फक्त एक चापट नाही, घरी गेल्यावर चांगलाच चापटला आहे मी त्याला. आणि आता त्याला चांगलंच कळलंय की मी त्याचा मोठा भाऊ आहे. आणि सिया पुन्हा मनात स्वप्न बघत म्हणाली, आणि मी त्याची मोठी वहिनी असेल हे त्याला लवकरच कळेल. आणि आता बघता बघता राम सियाचा वाढदिवस जवळ आला. दोघांचा वाढदिवस एकाच दिवशी होता. सिया कीर्तीला म्हणाली, कीर्ती अगं मी सुद्धा
किती वाट पाहू? आता मला असं वाटते की रामला I love you म्हणून टाकावं. कीर्ती म्हणाली, are you sure? Siya, तो तुझं ऐकेल का? सिया म्हणाली, हे बघ कीर्ती, कधी ना कधी हे त्याला कळणारच आहे आणि तो नकारच देणार आहे. त्यापेक्षा काय होईल ते होईल. मीही आता तुझ्यासारखं धाडस करणार आहे. आणि एकदाची ही कोंडी फोडली की मग नंतर मला मार्ग सापडेल. मग कीर्तीनंही तिला प्रोत्साहन दिलं आणि म्हणाली, ठीक आहे, आता तू तुझ्या मनात आहे तेच कर. मग आज दोघांचाही बर्थडे होता. सियानं आता दरवर्षीप्रमाणे तिच्या आवडत्या पिवळ्या रंगाचे कपडे घातले आणि आज रामला I love you म्हणायचं म्हणून खूप उत्साहात कॉलेजला आली. पण आज ती स्कूटीनं आली होती. रामला सुद्धा स्कूटीवर घ्यायचा आणि मस्त मुंबई फिरायची आणि समुद्रकिनारीच त्याला प्रेमाची कबुली द्यायची असंच तिनं ठरवलं होतं. पण आज राम कॉलेजला आलाच नाही. दरवर्षीप्रमाणे त्याला काल रात्रीसुद्धा त्या स्वप्नाचा खूप त्रास झाला होता. मग सियानं फोनवरच त्याला बर्थडे विश केलं आणि म्हणाली, आता काय करू मी, असं म्हणून गप्प बसली. आणि मग हा मुहूर्तसुद्धा टळून गेला. पण त्याला I love यूचे लव्ह लेटर सिया अजिबात पाठवायचं विसरत नव्हती. राम मात्र तिचा शोध घेतच राहत होता. आणि आता रामलाही वाटलं बहुतेक कोणतरी त्याचा मजाक करत आहे. ज्या अर्थी इतके दिवस झालं ती व्यक्ती सापडत नाही त्या अर्थी कोणीच नसेल. आणि मग आता बघता बघता व्हॅलेंटाईन डे जवळ आला आणि आता कॉलेजमध्ये एक लेटर बॉक्स होता. त्या लेटर बॉक्सजवळ सिया उभा होती आणि तिने त्याच्यामध्ये एक पिंक कलरचं पॉकेट टाकलं. हे सगळं राम बघत होता लांबूनच आणि तिनं त्या पॉकेटवर खूप वेळा किस सुद्धा केले होते प्रेमानं. आणि राम आता तिला याबद्दल विचारणार होता की तू हे काय करत आहेस, पण तो गप्प बसला. पण आता दुसऱ्या दिवशी व्हॅलेंटाईन डे होता आणि ते पिंक लेटर नेमकं त्याच्याकडेच आलं आणि त्याला तर फार आश्चर्य वाटलं. त्यानं ते लेटर उघडून पाहिलं तर त्यामध्ये पुन्हा रामसाठी एक कविता बनवलेली होती आणि I love you लिहिलेलं. आणि त्याला खात्री झाली की ही सियाच आहे जी त्याच्यावर अशी छुप्या पद्धतीनं लव्ह लेटरचा वर्षाव करत आहे. आणि रामला आता तिचा राग आला. आता राम सिया समोर होता, तो त्याच्या मित्रांच्या टोळक्यात उभा होता. मग सिया जाऊ की नको, जाऊ की नको अशा द्विधा मनस्थितीतच अडकलेली होती. तसं कीर्ती म्हणाली, अगं बावळट, जा पटकन, असं म्हणून तिने तिला त्याच्यासमोर ढकलली. पण सियाला आता सिंहासमोर शेळीला ढकलल्यासारखं वाटलं आणि रामनं आता चिडून तिच्याकडे पाहिलं आणि तिला म्हणाला, तू माझा विश्वासघात केला सिया, पण मला वाटलं नव्हतं की तू असं करशील. आणि सिया घाबरून म्हणाली, राम, मी काय केलं? रामनं आता ते लेटर तिला दाखवलं आणि म्हणाला, हे काय आहे सिया? ती म्हणाली, नाही राम, हे माझं नाही. तो म्हणाला, खोटं बोलू नकोस, हे लेटर काल तू स्वतः लेटर बॉक्समध्ये टाकलं आणि हे मी स्वतः माझ्या डोळ्यानं पाहिलं आणि आता यापुढे माझ्याशी खोटं बोलू नकोस.
मला तुझं तोंडही दाखवू नकोस. मी आत्ताच पुन्हा एकदा तुझ्याशी मैत्री तोडतो, तीसुद्धा कायमची. असं म्हणून रामनं ते लेटर फाडलं आणि तिच्या अंगावर त्याचे तुकडे फेकले आणि तिथून निघाला. आणि आता सियाचं मन म्हणालं, नाही सिया, आता तुला मागे हटून चालणार नाही. याचे पुन्हा नखरे सुरू झाले. आता आर या पार, जे होईल ते होईल असं म्हणून सिया पाठीमागे वळली आणि तिने त्याला जोरात हाक मारली, राम. तसा राम जागेवर थांबला. त्याची पाठ तिच्याकडे होती. ती आता ताड ताड पावलं टाकत त्याच्याजवळ गेली. आता सगळे स्टुडंट त्या दोघांकडे पाहत होते की नक्की आता काय होईल. मग तिनं रामच्या हाताला पकडलं, त्याला स्वतःकडे वळवलं, त्याच्या डोळ्यात डोळे घातले आणि म्हणाली, हो, मीच लिहिलं आहे ते लेटर तुला. आणि हेच नाही तर आतापर्यंतचे सगळे लेटर्स मीच लिहिले आहेत आणि मीच तुझ्या प्रेमात वेडी झाली आहे राम. मला तुझा छंद लागला आहे. I love you Ram, really I love you so much असं म्हणाली आणि सियानं रामच्या तोंडात तोंड घातलं आणि त्याला किस करायला लागली.
तसं सगळ्या स्टुडंटने आश्चर्याने डोळे मोठे केले आणि आता राम काय करेल सियाचं हे पाहणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे.